ए माझं फुलं नको घेऊ, माझं फुलं नको घेऊ.
मोठ्या डोंगरावर आला आम्ही. हे बघू शकता. Hello guys, welcome to my new video. तर आज आम्ही आला कुडूसला, तर फिरायला आलेला आहो.
उतर ना.
आपला पहिले उतरायचं असं तो उतर उतर ना, उतर.
हे हे बघू शकता,
आम्ही
तर हे बघू शकता.
ओ मला दाखव ना.
तर आज आम्ही ती डोंगरावर जाणार आहोत इकडे.
खतरनाक डोंगरावर जम्प जम्प वाट ना, एक पायाची वाट
तर मित्रांनो, माझं नाव आहे निखिल दलवी. तर आम्ही चाललो ते डोंगरावर. तुम्ही काय आपले खालच्या जग पाहत नाही, तुम्हाला सगळं अख्खा जग दाखवून वरत जाणार.
वर्षा
आम्ही ओढे वरत जाऊन का तुम्हाला अख्खा जग दाखवून, बंगला दाखवून, सगळं ज्या काय असेल ते सगळं दाखवून. पण ओळात का आम्हाला तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे, तिथपर्यंत, तिकडे दाखव, तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे.
<laughs> चला तिकडे आता तुम्हाला मी आता आता कट करतो.
नको दाखवू नको, कट करतो कट कर.
आता अर्धेक दाखवणार, तुम्हाला चढताना दाखव, चढताना आता दाखवणार थोडा
एकवीस वाला
चला मी पडलो कसं करायचं?
वरती.
मी एवढे मारतो रे, पण काय करू बारीक तो.
फार
पाहू शकता तुम्ही, या काहीतरी आहे,
तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता इकडे फुल कॉमेडी होणार आहे आता.
या काहीतरी आहे, पण त्यांना
ब्लॉग मध्ये बनून जा आता. होतो बघा
गेला गेला गेला.
ये
माझा हात घे.
ए घरात करत नसा निसता नाही करते.
जडीबुटी बोलते हैं ना गावठी, ते असा घ्या असा खाला ना
चला ना फटाफट. हा
मरवता ए मरशील ना मेल्या तू खालास ना.
शक्ती मान जशी ताकद येते लगे आपण.
खान पाहता बरं कसा, मी पण बरं खान पाहता बरं कसा लागत.
फार तर अरे
एक नंबर.
मरलू तर वाट लागल, नको मरण बिरण.
अरे मोठ्या डोंगरावर आला आम्ही.
ए माझं फुलं नको घेऊ, माझं फुलं नको घेऊ.
हे बघू शकता. ए भैया,
ओ गिर गया गिर गया.
अरे
हमारा ब्लॉगर खेल खेल खत्म, हमारा ब्लॉगर का
तर दाखवू शकता बघ, हा पडलाय कसा
ए दाखव दाखव.
खेल खत्म खत्म खत्म.
बघा.
देख सकते हो ब्लॉगर का क्या हाल है, सब खत्म हो गया, खत्म.
चला चला पुढे दाखवतो आता.
तो चलो आगे आगे.
घे तुझे मोबाईल, माझे को नको.
ए यार माती लागला या होत्या असा, ए असा ना
काय भारी नजारा वाटत तो, एक नंबर आहे. दाखवू नको त्याला, दाखवू नको त्याला, दाखवू नको, दाखवू नको.
एक एक पायाची वाट ना झाडात अशी गोल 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 झाडा.
एक नंबर. ए इथं तरी एवढा भारी नजारा वाटत.
फुल कॉमेडी फुल. ए चला मी पुढे येतो.
चला जाते पुढे.
फोटो काढ माझा फोटो काढ, दिस मी दिस माझा फोटो काढ, फोटो काढ माझा फोटो काढ, पुरा दिस मी दिस माझा फोटो काढ.
वाईट.
फोटो नको काढू माझा फोटो.
व्हिडिओ काढ व्हिडिओ.
फुल.
काय होत रे?
अजून वरते, अजून वरते.
फुल है, मी सांगता ना, नाही सांगताय. फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, हम आए पहाड़ी पे.
या या.
या सांगता नाही आला तरी सांगा.
नुसती झाडा झाडा आहेत.
तुम्हाला मी वाचलोय,
हा
त्याला मी धरून ना वाचलोय.
ए ना गा गायब करायचा तो गाडी.
ए, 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 शिडाचा पान विडी पिया बेस ना, विडी पिया बेस.
हा
पहा त्या सीताचा पाणी आहे तर त्याचा विडी पेजत आहे, डोकरी मासा पित आहे. आमच्या इकडे जवान पोरं पित आहे.
हे तो पा आपल्याकडला डोंगर.
हा हो हो.
तो बा शिरीचा डोका.
तर बघू शकता पुरा नजारा.
होय आजी रिनी तो पोहोच.
हे काय भारी नजारा, ते नजारा वरच्या दाखवतो ना.
हे तो ये रहा नजारा. आड धोड कसा पण एक ना सेम डान्स ना.
हा ए फोटो काढ माझा, फोटो काढ, दिसो बेस माझा फोटो काढ.
दिसू वेट
आम्ही फार
हा,
क्या दिसो हो बेस्ट ना वाईट हो बेस्ट.
दिसू हु वेट ना आहू हु बेट.
या घेऊ का, या घेऊ.
या या असा या असा पडलो ना तिकडे, तर मग वाट लागली.
अजून तेवढं वरती जायचं आपल्याला.
अजून वरती जायचं आपल्याला आता.
ना सगळं भाजलेले आहेत. एक एक गवसाय मुश्किल आहे
अरे सगळं भासलं. यो गवत बघा यो.
अरे बाप रे बाप,
पार गवत आहे.
तुम्ही तर पार थकलोय तर निखिल तर ब्लॉक येणार आहे. ए आपा इथं ए दरड दरड आहे दरड.
ना. आणि इथं हत्ती धावत चढलेलं आहे, धावत धावत.
अजून ते ना पाणी इथं
हा दरड आहे दरड.
हत्तीचा पाय, हत्ती धावत चढला इथून.
ना नागोबा एगोबा हुस.
हम्म.
आपल्याला चालत नाही चढता. यो पाय एक पाय.
ए ए इकडची ना
हम्म.
ही चक- चिकट आहे हा, चिकट आहे,
काहीतरी दाखव.
चिकन आहे, चिक्की हे, चिक्की हे,
<laughs>
तर आम्ही आलोय भाऊ तुझा.
चिकन आहे, चिकन चिकन आहे.
चिकन आहे,
ए इकडं
हा.
चिकन चिकन.
आलोय डोंगरावर.
हे बघा मिनी ब्लॉग काढायला लागलेला आहे,
कोणते कोणते कोणते
लगा लगा ना, लगा लगा लगा.
शॉर्ट ब्लॉग काढायला लागलेला आहे.
कोणते कोणते डोंगरावर आलोय ते तुम्हाला
कोणचे कोणचे नाही रे डोंगरावाला.
आणि हे काय आहे?
वरचा नजारा दाखवतो. आणि वरती जायचंय.
हम्म.
तर माझा झालाय शाप काम.
अजून वरती जायचं आपल्याला.
मी तर
आग.
हे रस्ता रे भाई, वाचवा का.
नंगलो
चौघात आलोय. तर मित्रांनो आमचं एक सॉन्ग येत आहे.
अरे वरतून तुम्हाला अजून दाखवतोय नजारा कसा दिसतोय.
आमचा एक सॉन्ग येत आहे.
यो रहा आयुर्वेदिक लिंबाळा.
बघा किती वरत आलंय.
ए गाण्याचं नाव काय?
हा
झिंग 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 झिंगा. आहा.
गाण्याचं नाव
कोणता तरी
तर व्हिडिओ मध्ये टाकणार मी नजारा कसं आहे.
छोटासा आम्ही डान्स करतोय. ए फोटो काढ.
कोणाचा?
हे पकड फोटो, फोटो पाड, मी डान्स करतो.
अरे भाऊ कनेक्ट करू का तुला? रिक्वेस्ट पाठव ना.
ए या पकड,
हे नुसतं नाच ना.
पकड ना, या पकड ना. ए
तेव्हा नुसतंच नाही नाचत आम्ही, गाणी लावलाय डीजे.
ए ए ए फोटो काढ, फोटो काढ, थांब ना, थांब ना, फोटो अरे रुक भाई, अरे रुक भाई, रुक भाई,
अरे तू तर नाचायचा सोडून दे की.
अरे रुक भाई.
अरे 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 ए खालती चाला, खालती चाल.
ए फोटो काढ, फोटो. ओके ओके. ए नक्की ए व्हिडिओ, हा फोटो काढ ना, व्हिडिओ फोटो काढ.
हा
ए गाणं, ए गाणं.
हा चला चला, आपला सॉन्ग माहिती आहे ना?
हा हम्म.
एअरफोन एअरफोन घातले दाखव एअरफोन.
नाही ना, फोटो काढ.
एअरफोन कानात तुझ्या एअरफोन कानात आहेत का नाही? आहेत आहेत.
आहे ना.
हा चला.
त्याचे ब्लॉग बघ. हा फोटो काढ. हा चला, स्टार्ट स्टार्ट.
काय नोबत आली माझ्यावर.
फोटो
फोटो काढ माझा फोटो काढ, दिस मी बीस माझा फोटो काढ, फोटो काढ माझा फोटो काढ,
अरे फोटो काय काय
मित्रांनो अशा प्रकारचं काही डान्स आहे, पण हा जरा वेगळा करतोय, आपण वेगळा करतोय, पण जरा एकदम भारीतला डान्स आहे
पुरा दिस मी बीस माझा फोटो काढ.
आपण वेगळा करतो.
नुसता आज.
नको फिल्टर.
हा कसा हिरो दिसता. हा हा, गाणं प्रॅक्टिस, सॉंगची प्रॅक्टिस.
ए ए ए
हा, चला.
घे घे. कोणता डान्स करायचा?
तुला माहित कोणता तू नवीन कोणता?
फोटो काढ माझा फोटो काढ, दिसो हु वेट माझा, दिसो वेट माझा फोटो
त्या अलग अलग पाहिजे ना.
ए शेना ओ पाय, चल फोटो काढ.
काढ.
हा. पोस कशी लेव कशी दगडावर पाय कवा सेना व पाय गौ दगडावर पाय कवा सेना व पाय गवताचं पाय कवा थोडं पाय
या <laughs> गवताचं पाय का दगडाचं पाय?
घे डान्स घे ना. फोटो तुझा कोणता फोटो डान्स
त्या केला ना, किती वेळा करू?
कोणता घ्यायचा मग?
हा भाई स्टोरेज फुल भरायचा. अले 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 वा वा वा.
हा थांब थांब, ए त्या.
हा हा, चल, ये ये थांब ना, रेडी कर.
हा.
एक
ए डान्स दाखवत होता याला.
अले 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 फार वाली फार वाली.
कोणी जरा पब्लिक बोलायचा प्रयत्न. हा आम्ही तिघांना
मोबाईल ठेव. ए ए मोबाईल ठेव, मोबाईल मोबाईल जमाला आहे तुझा मोबाईल जमाला आहे का?
ये ओ.
हा, तू त्याच्यात ऐकून ना नाचशील ना, मी कशात ऐकून नाचू?
तू माझा ऐकून ना.
हा
माझा आहे का ना?
फोटो
हा, चल. द्या द्या कोणता द्या गाणं लाव.
कोणता जो घे ना आपले डान्स.
ए, याच्यात गाणं लाव ना, याच्यात गाणं लाव ना, नाचा सगळं.
आबा आबा.
अरे यो नजारा ब्लॉगर पण.
ए ब्लॉगर भाई, ब्लॉगर आ गया, ब्लॉगर ब्लॉगर.
ओय, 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 ओय. ओय, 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 ओय. कॅमेरामॅन फोकस करा आम्हाला पण होणार.
माझ्यावर.
ये ना, ये ना, ये ना. ये ना. गाणी पण गाणी ना. वाजत, वाजत. आलो आलो, प्रॅक्टिस करायला आलोय आता, नुसतं एक प्रॅक्टिस आहे.
<laughs> उद्या
ए उद्या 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 आज आज थोडीफार शूटिंग झालेली आहे आणि उद्या थोडी बाकी आहे बस.
उद्या शूटिंगला चाललो, त्याच्यावर ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा ते ब्लॉग आणि सपोर्ट द्या. हे ब्लॉगला पण सपोर्ट द्या, ते ब्लॉगला पण सपोर्ट. हॅलो गाईस, आता आपले आता मी आता एंड करतो व्हिडिओ. तर या असा चला, या असाच राहील कॉमेडी या असा. चला बाय बाय. आता मी इकडेच एंड करतो.
हा, खाली जाशील तिकडं.
चला Bye bye.